दणका आहे दणका. ते असं म्हणजे पाठवेरी माझी त्या.
Hello guys, welcome to my new blog video my जान. तर आजचा ब्लॉग खूप खतरनाक होणार आहे. आपण डायरेक्ट सगळे तुम्हाला बिहाइंड the scene दाखवणार आहे एका वेब सिरीजचं, जिथं शूट चालले आपल्या गावातच. तर चला ती वेबसिरीजचं कलाकार दाखवतो आणि ॲक्टर तो खूप असे पांढरे तांबडी तांबडी चमकते उन्हात नाही लाकालक खादीचा पांढरा चिट टाकून मी अंगावर टाका.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लाका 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 लाका.
मित्रांनो, आजचं दिवसभराचं जे काय शेड्यूल आहे आणि काय करायचे ते त्यांचं डिस्कस चालले. तर आपण ऐकू त्यांचं गप लपचुप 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 गप.
भांडण करायला मी तिथं लय कमी पडेल मला माहिती असं आहे म्हणून मग ते
भांडण नाही, हा भांडण म्हणजे कसं की ह्यांना धरून द्यायचं किंवा मग असं बी करू शकतो की ह्यांना हुस ऍक्शन म्हणायला लावा.
तर काय काय मित्रांनो, विषय काय झालेला आहे, आम्ही माईक इथं जागेवर आहे, ऍक्टर इथंच आहेत, फक्त माईक आणि अजून काय राहिले.
यार मी काळी पडाल ना यार.
माईक आणि लेन्स
तू कधी गोरी होती?
बघा ना, अय सगळं जायला तयार रेडी झाले सगळं आवरलंय ह्यांचं.
ऍक्टरचं फार ही काय म्हणतात त्याला, ही थापी उन्हात पागळायला लागली.
कहीं जुल्फ का बादल ओहो, कहीं रंगी आंचल आहा.
मेकअप.
मेकअप मेकअप
आपलं दे की जंगाट जुळवून जंगाट कांडकं पाडून द्या ऐश्वर्यावर. कांडक का ऐश्वर्याच कांडक आणायचं का उसाचं? ते नाही बाबा, तिचं आणि माझं दे की जुळवून. तिचा मा बाप माहित आहे ना कसला खवाटा आहे. मी म्हणून नाही लय बेकार करायला लागा, तुझ्याच्यानं पट्टी पडत नाही. जेवण सांगतो संध्याकाळी. काय बोलताय?
मग
नाही, मला माहिती आहे, लगे कांडकं पडणार आपलं. चालतंय, बघतो मी इकडे, मी मारायला. हा.
ऊस तोडून झाला तरी अजून शेड्यूलच लागतंय नंतर.
एक तुमचं एक अं, होऊ द्या पटकन आता.
मग घ्या ना.
कुठे कॅमेरा तिकडे. तर फायनली काय शूट झालेलं आहे तयार, एकदम रेडी. सगळे ऍक्टर लोक सगळे आपापल्या जागेवर थांबल्यात. मी आलोय कॅमेऱ्याची एक लेन्स घ्यायला गाडीत आपल्या मर्सिडीजला. तर कुठे आहे बॅगची लेन्स? थांबा एक मिनिट. अयो माय लेन्स ही दे रे पलीकडनं बॅग. शेड्यूल फायनली अकराचं शेड्यूल एक वाजता लागलंय,
हो मामा, तुम्ही ना करत राहा, तुम्ही दिसताय तुम्ही काहीतरी.
ती तोडा तुम्ही.
पण लागलंय. त्यांनी तोडलं की सगळं फार
रेडी का?
तोडलं रे त्यांनी सगळं.
अरे अवघड.
थांब थांब थांब.
ए रेडी सायलेन्स.
रेडी का?
सांगतोय तेव्हा तू बी काय म्हणू नको. पप्पाने जर विचारलं मोठ्या काय म्हणत होता तर सरळ सांगायचं काय नाही, वाढ किती रुपयानं चाललं ते विचारत होता.
ओके.
बघू.
फायनली आता ऊस तोडीचं शूट झालेलं आहे. आता भेटू दुसऱ्या शूटला. आता दुसऱ्या शूटचं लोकेशन कुठं लावले काय माहिती मोठे सरांनी. तर चला जाऊया दुसऱ्या शूटवर. फायनल काय आता शूट गावातलं झालेलं आहे. आता शूट कराय पन्नास किलोमीटर चालत. एक तर सी एक फक्त एक सीन घ्यायचा आहे आणि त्यासाठी पन्नास किलोमीटर चालत. आता ही ॲक्टर लोकांचं मला आता काय कळणार, बघू काय होतंय, कसला शूट घेतात तुम्हाला दाखवतो. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला मी दाखवतो सगळं. गाईज ती सगळीजण पुढे निघून गेल्यात ॲक्टर लोक. आणि हे ट्रायपॉडचं ठेवून गेल्यात. आता त्यांचं रिॲक्शन बघतो आता काय होतंय, कसं शूट करतात काय माहिती. आपण हे आपल्याकडे सांगायचं नाही, तिथे गेल्यावर बघू, आहे का नाही?
हा बरोबर आहे.
फायनली लोकेशन सापडलेलं आपल्याला. लोकेशन इथंच आहे समोरच. इथं सगळं शूट बीट सगळं लावलेलं आहे आपण एकदम पद्धतशीर.
ते द्या ना खुर्ची इथं.
आणि कॅमेरा बिमेरा सेटअप
बाजारात संध्याकाळी.
सर, हे द्या.
लावतात ऍक्टर लोक इथं वाचत.
हा
ही बॅग द्यायची ह्यांना सरांना.
खुर्ची द्या ना.
सर सर हलत नाहीत बॅगचे, त्यामुळे त्यांना बॅग लागत यायला. कॅमेरा लावतात सर आपले योगेश सर आहेत, ऐश्वर्या मॅडम, मॉन्टी सर, त्यांची मिसेस, वहिनी वहिनी
रील स्टार, रील स्टार वहिनी,
रील्स स्टार नाही हो माझा, मी नाही रील्स.
रील स्टार वहिनी,
रील्स ना युट्यूबर, युट्यूबर तारांबळ प्रोडक्शनचे अध्यक्ष, ती नाही स संस्थापक अध्यक्ष
युट्यूबर वहिनी, अध्यक्ष नाही, सर्वे सर्वा,
नाही नाही, काय हो नाव ठेवलंय तारांबळ प्रोडक्शनचं?
ऐका ना, हे इधरलं ते
काय म्हणतात पोरं? अन्न काय, अन्न पुरवठा मंत्री हो, अन्न पुरवठा मंत्री,
अन्न पुरवठा मंत्री.
तारांबळ प्रोडक्शनचे
उलट लावलंय काय?
मोंटी सर,
हा
अन्न पुरवठा मंत्री
तारांबळ प्रोडक्शनचे हे काय म्हणतात
तारंबळ सर,
तारांबळ.
म्हणजे क्लिप कुठे आहे?
काय म्हणतात
आणि मी कावा काढली
क्लिप त्याची
कुठं ह्या क्लिपला मी नव्हतो, मी घरी होतो गावात.
हे कोणी काढलं?
बॅटरी चार्जिंग कोण लावली होती?
बॅटरी चार्जिंग लावली मी लावली होती.
मग ते ते काढले त्यावेळेस कुठं होती?
मग तिथंच होती बॅगेतच,
मग असं कसं?
नाही बॅग इथं
बॅगेपाशीच होते सगळं सामान. तुम्ही त्यावर आणलं नाही काय?
तुला खाटवू
ही बॅग भरली कोणी?
आपली चुकी नाही मॅडम, माझ्याकडे रागानं बघू नका.
ही बॅग कोणी भरली? तुम्ही तुम्ही
कुठली संबंधच पोचत नाही, मी कॅमेऱ्याला हातच लावला नाही.
तुम्ही.
मग ही बॅग तुम्ही भरली.
मी नाही भरली, मी उलट याच्यात टाकलंय माईक बीक मोबाईलचे
मग ही
मग ही
सगळे.
चुकी होय, ही चुकी थांबा थांबा एक मिनिट.
हे काय
ही चुकी कुणा झाली असं सांगा बरं?
हँड घ्या आपल्याला.
हे मी काढलंच नाही.
आमच्या यायचं नाही, आम्ही त्याला जटाय गेलोच नाही पहिली गोष्ट.
कुणाला चुकी झाली असं नाही? कुणाकडे चुकी झाली असं नाही?
आता
तुला काय वाटतं कुणाकडे चुकी असं नाही?
कोणाकडे
आता कुणाकडे चुकी असं?
मला काय माहिती काय चाललं, मला तेच कळा ना.
विषय काय झालाय, त्याच्या खाली कॅप असते, ती कॅप लावल्याशिवाय ट्रायपॉड चालत नाही पहिली गोष्ट.
नाही झालं, मला माहिती त्याचा घेतलं.
ठीक आहे, गेला मग ट्रॅप, मग गेला मग क्लिप पड्डेशीने
कुठे क्लिप?
त्याची क्लिप
दे कशाला
नाही
दे क्लिप.
तर फायनली आपण क्लिप घेऊन आलोय. खाटावरच पडली होती, खाटावरच पडली होती.
क्लिप पडली होती उधर हाताखाली.
अरे मग हे काय मस्कर करायचा टाइम आहे? मजाक चल रहा है इधर,
वो देखना
अरे मैं इसको बोल दे वरना मैं
मजाक चल रहा है.
मजाक नहीं,
अम्मा बहन पे आ जाऊंगा.
ते क्या चल रहा है देखना इधर, ये चल
नहीं
मैं अम्मा बहन पे आ जाऊंगा फिर फिर मेरे को बोलना नहीं ऐसा क्यों किया, ऐसा क्यों किया.
रहा है.
नुसती ह्याच्यावर त्याच्यावर सगळी ढकलतात, कळलं का?
त्याचा मेन बायो ते कॅमेऱ्याची या ट्रायपॉडची क्लिप राहिली घरी आणि गेले शूट करायला.
चालतंय चालतंय, घ्या लावून आता.
अरे मग चांगले ना तुम्ही आणलं ह्यांच्यासाठी टाळ्या.
टाळ्या
Excuse me everyone,
काय हँड्स अप क्लॅप गो.
थांबा,
clap.
थांब
ह्यांना आपलं योग्य ते काम केलंय, त्यांना बक्षीस म्हणून
वन सीन झालेला आहे गाडीहून आलेला. आता इथं गाड्यापाशी दुसरा सीन चालू आहे.
बर्फाचा गोळा दे की.
माझं एवढं काय म्हणते सुंदर गळा तो.
तुला काय खायचंय काय?
मला ना तो फटाकडा खायचा आहे.
काय बिघडले काय अजून? दिवाळी किती मोर आहे, तू फटाकडा खाऊन पोटा बिटा.
आईस्क्रीम ब्रेक झालाय, ते तिकडे आईस्क्रीम खातात, मी इथे आईस्क्रीम खातोय. मॉन्टे सरांचा इथं फोन चाललाय. तर भेटू पुढच्या शूटमध्ये, पुढल्या सीन मध्ये काय होतंय काय नाही ते तुम्हाला दाखवतो मी. तर गाईज फायनली दुसऱ्या लोकेशनवर आलोय आपण. दुसरं लोकेशन इथं समोर आहे आपलं, त्या ग्राउंड अप कॅफेत. इथे थोडंसं बर्गर का काहीतरी खाताना शूट आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. इथं इथं आपली गाडी, कॅफेचे owner, ground up cafe Baramati owner, तोंड दाखव ओनर.
हम्म
लास्ट जरा chocolate boy, chocolate boy आपले.
काय बर chocolate boy ना
चला त्यांच्या कॅफेत आपलं शूट करायचे. पब्लिक कुठे गेली आपली?
लगेच क्लिप
कॅमेरा
थांब, नको बघू.
Rolling action.
हा कॅफेवाला पाहू ना जरा शिर्डी दुधाचा गटमुट चहा ना.
काय कसा कसा काय पागल झालायस काय तू?
हा पाहुणा शिर्डी दुधाचा कॅन्सल करा, मेंढीच्या दुधाचा द्यावा सकाळचा.
कॅफेत शूट झालेलं आहे आता. आता इथून परत पॅकअप करतो आणि परत मॉलमध्ये जायचं आपल्याला. एक अजून एक सीन घ्यायचा आहे, तर मॉलमध्ये भेटू. चला मॉलमध्ये शूट करायला आलो. आता मॉलमध्ये लोकेशन बघतो आणि तिथलं शूटचं तुम्हाला बिहाइंड the scene दाखवतो. मॉलमध्ये वाट बघत बसतो, इथे तुम्ही चहा पित आहेत. कुठे चहा
चाय का बाया बाया इथं इथं आज गाडीत दिला का?
भैया? दे रे एक चहा.
दिलं की कप नाही, एक मोकळा एक जण राहिला, ते हे राहिला ना,
बस, thank you. कोण राहिले? ओ कोण राहिले? ओ बासते.
राहिले का? दिला का गाडी?
ए कोण राहिले?
मी ए,
कोण राहिले? हा एक एक कप राहिला. मॉलमधलं शूट कॅन्सल झाल्यामुळे इथं ह्या दुकानात शूट घेतलंय. हे बाहेर थांबलंय पब्लिक. आता आतमध्ये जाऊन बघू काय कसं दुकान आहे. दुकान तर लय मोठे बाबा.
अरे कोणाचा दणका.
असं कर दन काय दन काय ते असं म्हणजे पाठवेरे माझ्या त्या सूर लावून सूर लावून म्हणजे ते पाठवेरे माझ्या त्या योग्याला बाय बाय.
योगेशला, सोन्याला, योगेशला, मयूर.
चार करते माहिती का ते.
रोज डेचा पण लय भारी केलाय.
फायनली काय शूट झालेलं आहे सगळं. एवढं थकलो, एवढी भूक लागली ना, आता काय भूक सहनच होत नाही, त्यामुळे घरी चाललोय. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. लाईक सबस्क्राईब काय असेल ते करून घ्या. थकलोय लय, बस बाय बाय.